कोळदरा फाटा येथे गांजा विक्री करणाऱ्या तीन महिलासह एक लाख चाळीस हजाराचा गांजा जप्त. तालुक्यातील मेडशीजवळ असलेल्या कोळदरा फाटा येथे फाट्यावर प्लास्टिक तीन चुंगळ्यामध्ये एक लाख चाळीस हजाराचा गांजा घेऊन बसलेल्या मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मालेगाव पोलीस स्टेशन अधिकारी संजय चौधरी यांचे आदेशात पोलीस उपनिरीक्षक रवी साहेबेवार, पोलीस उपनिरीक्षिका शिल्पा लोंढे ma'am, S I Sunanda Gade, Bibibai, head constable Sunil Pawar, head constable Shivaji Kale, Manish Rathod, Dilip Rathod, Bhanudas Niwase, Virendra Ingole, head constable Jitu Patil, Amol Pawar, Ganesh Metangale, Dhammakirti Ghanbahadur, L P C Vaishali Tayde यांनी त्वरित आरोपी मुक्ताबाई अशोक जाधव वय बावन्न वर्ष, सुशीला भानुदास जाधव वय पंचेचाळीस वर्ष, राहणार गणेशपूर, हल्ली मुक्काम राजगाव संभाजीनगर, सरस्वती गोपीचंद चव्हाण वय पंच्याहत्तर वर्ष, राहणार धानोरा भुसे मानोरा, हल्ली मुक्काम हिजवाडी मान पुणे यांना केली अटक.